नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. Sharad Mohol style Nandgaon तालुक्यातील साकोरा येथील मित्रानेच केला मित्राचा खून. पोलीस खाकी वर्दी दाखवताच आरोपी बोलू लागला पोपटासारखा. नांदगाव तालुक्यातील संवेदनशील गाव म्हणून ओळखले जाते ते म्हणजे साकोरा येथील निमतळा शिवारातील शेतीमध्ये आरोपी योगेश उर्फ दत्तू बाळू पगार, आरोपी नंबर दोन देवाजी दगा बोरसे यांनी संगनमताने नियोजित कट कारस्थान करून खून केला. मयतास राहत्या घरून गोड बोलून सायगाव येथे तमाशा पाहण्यासाठी जाणे आहे हे सांगून बरोबर घेऊन मयत दीपक रमेश कदम यास लोखंडी रॉडने संपविण्यात आले. हिरो होंडा स्प्लेंडरच्या साह्याने बोकड्यासारखे गाडीवरून मालडोंगरी फाटा येथील रोडवर टाकण्यात आले. अपघातचा बनाव करत पोबारा केला. आरोपी योगेश बाळू पगार, देवाजी दगा बोरसे यांनी राहत्या घरी जाऊन रक्ताने माखलेले कपडे बदलून आपल्या पत्नीसोबत काय घडले हे बघण्याचे बनाव करत हजर झाले. आरोपीच्या पत्नीने आरोपीस विचारले, धनी यात तुमचा तर हात नाही ना? मयताच्या पत्नीच्या फिर्यादीवरून नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर तीन दोन हजार चोवीस तीनशे दोन दाखल करण्यात आला आहे. आरोपीला पोलीसचा खाकी वर्दीचा हिसका दाखवताच पोपटासारखा आरोपी बोलू लागला व राहत्या घरातून रक्ताने माखलेले कपडे पोलिसांना काढून दिले. मयताच्या पाच म्हशी, तेरा कोकरू हे देखील आरोपी याकडे सांभाळण्यासाठी आहे. आरोपीने हिरो होंडा स्प्लेंडर मोटरसायकल हे देखील वापरली आहे. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक, पोलीस उपविभागीय मनमाड यांनी भेट दिली. नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांचे सहकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खंडागळे, संतोष बहाकर, मनोज वाघमारे, विनायक जगताप यांनी भेट दिली. पुढील तपास नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी हे करत आहे.
काल दिनांक आठ एक दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास आम्हाला पोलीस स्टेशनला एक माहिती मिळाली होती की एक तीस ते पस्तीस वर्ष वयोगटातील अज्ञात इसमाचा मृतदेह मूळडोंगरी शिवारात रस्त्याच्या कडेला मयत स्थितीत पडलेल्या अवस्थेत आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर आम्ही स्वतः A P I Khandagale, P S I Balakar, P S I Manoj Waghmare, police हवालदार बच्छाव, हंसराज तळवलकर असे आम्ही घटनास्थळी गेलो व त्यानंतर सदर मृतदेहाची पाहणी करून त्याचा तपास करून त्याची आम्ही ओळख पटवली. त्या त्या तपासात आम्हाला त्याचं नाव दीपक रमेश कदम, राहणार साकोरा असे कळून आल्यानंतर आम्ही त्याबाबत तपास केला असता आम्हाला आमच्या तपासात अशी माहिती मिळाली की पैशाच्या देवाणघेवाणीच्या वादातून साकोरा गावात राहणारे योगेश बाळासाहेब पगार व दीपक दगा बोरसे यांनी त्याचा लोखंडी रॉडने त्याच्या डोक्यात गंभीर दुखापत करून खून केला आहे व सदर खून लपवण्यासाठी त्याचा ॲक्सिडेंटचा बनाव करून सदरची मृतदेह व गाडी ही रोडवर ठेवली होती. तरी सदर घटनेबाबत मयताची पत्नी मनीष मनीषा दीपक कदम राहणार साकोरा हिच्या फिर्यादीवरून नांदगाव पोलीस स्टेशन येथे सात ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी तीनशे दोन चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सदरचे आरोपी ताब्यात घेण्यात आलेले असून पुढील तपास करीत आहोत.